आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. कोरोना महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या आर्थिक निर्णयाचे पडसाद आजही उमटत आहेत. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता डी ए आणि पेन्शनधारकांचा महागाई निवृत्तीवेतन डी आर स्थगित करण्यात आला होता. या अठरा महिन्याच्या कालावधीतील थकबाकीची रक्कम अद्याप कर्मचाऱ्यांना मिळाली नाही. मात्र आता ह्या संदर्भात नवीन वळण ला लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटना गेल्या दोन वर्षापासून ह्या थकबाकीच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. विशेषतः केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव श्री शिवगोपाल मिश्रा यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संदर्भात विनंती केली आहे. कामगार संघटनेचे प्रमुख मुकेश सिंह यांनी अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्मचाऱ्यांच्या मागणीला पाठिंबा दिल दर्शवला आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर डी ए थकबाकीबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त व्यक्त केली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची माग प्रमुख मागणी होती की आठवा वेतन आयोग स्थापन करावा, जी मोदी सरकारने मान्य केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे की सरकार डी ए थकबाकीबाबतही सकारात्मक भूमिका घेईल. थकबाकीचे आर्थिक महत्त्व. विविध वेतन श्रेणीमधील थकबाकीपोटी मिळणारी रक्कम कर्मचाऱ्यांना स्तर एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अकरा हजार आठशे ऐंशी ते सदोतीस हजार पाचशे चोपन्न रुपये, उच्च श्रेणीतील स्तर तेरा कर्मचाऱ्यांना एक पॉईंट तेवीस लाख ते दोन पॉईंट पंधरा लाख रुपये, सरासरी प्रति कर्मचारी दोन लाख रुपयापर्यंत लाभ अपेक्षित. मात्र ह्या मागणीला काही अडचणीही आहेत. लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना रा अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की कोविड नाईन्टीन महामारीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेला नकारात्मक परिणाम लक्षात घेता थकबाकी देणे सध्याच्या परिस्थितीत व्यवहार्य नाही. तरी कर्मचारी संघटनांना विश्वास आहे की सरकार त्यांच्या हिताचा विचार करेल. थकबाकी मिळण्याची प्रक्रिया. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये डी ए थकबाकीचा मुद्दा समाविष्ट असण्याची शक्यता. सरकारी तिजोरीवर आर्थिक भार विचारात घेऊन टप्प्याटप्प्याने थकबाकी देण्याचा निर्णय पर्याय. कर्मचारी संघटनांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा. या निर्णयाचे महत्त्व. लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक लाभ. कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीत वाढ होऊन अर्थव्यवस्थेला चालना. सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्यास मदत. माध्यम सूत्राकडून मिळणाऱ्या माहितीनुसार यावर्षी डी ए थकबाकीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटनांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि आठव्या वेतन आयोगाची स्थापना यामुळे सरकार सकारात सकारात्मक भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे. कोरोना काळात घेतलेल्या आर्थिक निर्णयाची फेरविचार करून केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करेल अशी अपेक्षा आहे. अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीचा निर्णय झाल्यास याचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर एकूण अर्थव्यवस्थेला होईल. सध्याच्या महागाईच्या काळात ही थकबाकी कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ठरेल. कर्मचाऱ्यांनी धैर्य ठेवून सकारात्मक निर्णयाची वाट पाहणे गरजेचे आहे. सरकारने घेतलेला निर्णय देशहिताचा विचार करून आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन असेल याची खात्री बाळगावी. या दरम्यान कर्मचारी संघटनांनी आपला पाठपुरावा सुरू ठेवणे महत्त्वाचे आहे.